एका महिन्यापूर्वी मुख्यमंत्री Siddaramaiah यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेल्या स्मार्ट सिटी योजनेतील 157 कोटी रुपयांच्या खर्चातून बांधण्यात आलेल्या कला मंदिराच्या भव्य इमारतीत अल्पशा पावसामुळे तळमजल्यात पाणी साचलं असून छतावर क्रॅक, चिरा पडल्यानं ही बांधकामे निकृष्ट दर्जाची असल्याचं स्पष्ट झालं असून नागरिकांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. बेंगळुरूमधील खाजगी कंपनी जानकी कन्स्ट्रक्शनने बांधलेली ही स्मार्ट सिटीमधील कोट्यवधींच्या कामे पूर्णपणे हलक्या दर्जाची असल्याचा आरोप आता ऐकू येतोय. अवघ्या महिन्याभरापूर्वी मुख्यमंत्री Siddaramaiah आणि नगरविकास मंत्री भैरती सुरेश यांनी याचं उद्घाटन केलं होतं. मात्र आजतागायत ती इमारत जनतेच्या सेवेसाठी खुली करण्यात आलेली नाही. आतापर्यंत जनतेच्या सेवेसाठी सुरूही न केलेल्या इमारतीत पहिल्याच हलक्या पावसात तडे पडले असून स्मार्ट सिटी प्रकल्प व्यवस्थापनाने अद्याप कोणतीही कारवाई न केल्यानं जनतेत तीव्र असंतोष आहे. कला मंदिर इमारतीची तपासणी सिनियर लॅब्स आणि GIT Belgaum, concrete cubes, beams आणि कालोम या संस्थांनी केली असून त्यांनी अत्यंत सामान्य आणि कमी दर्जाची तपासणी केल्याचा आरोप जनतेतून होतोय. त्यामुळे या कंपन्यांना ब्लॅकलिस्ट का करू नये असा प्रश्नही जनतेतून उपस्थित झालाय. विन्यास आणि आर्थिक व्यवस्थापन PMC यांच्याकडे होते, परंतु बेळगाव प्रोफेशनल फोरमनुसार PMCकडे निपुण अधिकारी नाहीत. बेळगावचे स्मार्ट सिटी बनवण्याऐवजी या लोकांनी शहर बिघडवण्यासाठीच हे काम केल्याचं चित्र निर्माण झालंय. त्यांनी तयार केलेल्या आराखड्यामुळे बेळगावकरांची दिशाभूल झाली असून विनाकारण कोट्यवधी रुपये खर्च केल्याचा आरोप PMC track table इंडियावर आहे. त्यांच्या विरोधात कारवाई व्हावी अशी मागणी नागरिक करत आहेत. सध्या तरी देखभालीसाठी कोणीही पुढे आलेलं नाही. शहर स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत लवकरच टेंडर काढून इमारतीची देखभाल करण्याची तयारी केली जात आहे. मात्र आधी तळमजल्यातील गळती आणि बायोडॅमेज दुरुस्त करणं आवश्यक आहे. अन्यथा तपासणी केलेल्या संस्थांवर कठोर कारवाई व्हावी अशी नागरिकांची ठाम मागणी आहे. एकूणच मुख्यमंत्री Siddaramaiah यांच्या हस्ते उद्घाटन होऊन काहीच वेळातच 157 कोटी रुपयांच्या कला मंदिरात बिघाड निर्माण झालाय. दोषींवर स्मार्ट सिटी प्रशासन कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.